श्री स्वामी समर्थ. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये प्रत्येक तिथी, महिना आणि सण उत्सवाला एक विशेष आध्यात्मिक महत्त्व आहे आणि याच पवित्र पंचांगात दर तीन वर्षांनी एकदा असा अनोखा महिना येतो जो आपल्याला अधिक पुण्य मिळवण्याची सुवर्ण संधी देतो. हा महिना म्हणजे अधिक मास, पुरुषोत्तम मास आणि महाराष्ट्रात प्रेमाने ओळखला जाणारा धोंड्याचा महिना. अधिक मास दोन हजार सव्वीस कधी आहे? अधिक मास दोन हजार सव्वीस अठरा मे दोन हजार सव्वीसपासून सोळा जून दोन हजार सव्वीसपर्यंत असणार आहे. हा संपूर्ण महिना भगवान विष्णूंना समर्पित असल्यामुळे याला पुरुषोत्तम मास असेही म्हटले जाते. अधिक मास का येतो? शास्त्रीय कारण. आपल्या हिंदू पंचांग चंद्रवर्ष सुमारे तीनशे चौपन्न दिवस, सौरवर्ष तीनशे पासष्ट दिवस. या दोन्ही वर्षामध्ये दरवर्षी सुमारे अकरा दिवसाचा फरक पडतो. हा फरक भरून काढण्यासाठी दर तिसऱ्या वर्षी एक अतिरिक्त महिना पंचांगात जोडला जातो, म्हणून याला म्हणतात अधिक मास. पुरुषोत्तम मास कसा झाला? या महिन्याला कोणत्याही अधिष्ठात देव नव्हता, म्हणून याला पूर्वी मलिन मास किंवा धोंड्याचा महिना म्हणत. परंतु भगवान श्री विष्णूंनी स्वतः आपले नाव देऊन या महिन्याला पावन केले आणि तो झाला पुरुषोत्तम मास. धोंड्याचा महिना का म्हणतात? महाराष्ट्रात या महिन्यात शुभ कार्य होत नाही नसल्यामुळे तो धोंड्यासारखा निरुपयोगी असे मानले जायचे. पण याच महिन्यात जावायला धोंडा अनारसे देण्याची परंपरा आहे. तेहतीस अनारसे, तेहतीस धोंडे, मालपुवा दान केल्याने जावायला आरोग्य, ऐश्वर आणि दीर्घायुष्य प्राप्त होतो अशी श्रद्धा आहे. अधिक मासात काय करावे? दानधर्म, अन्नदान, वस्त्रदान, तेहतीस वस्तूचे दान, भगवान विष्णूची पूजा, नामस्मरण व जप, ग्रंथवाचन, भगवद्गीता, रामायण, तीर्थक्षेत्री दर्शन व पवित्र स्नान, दीपदान, दररोज तुपाचा दिवा, मंत्रजप, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे. अधिक मासात काय टाळावे? विवाह, गृहप्रवेश, नवीन घर, दुकान, व्यवसाय सुरू करणे, मोठे करार, वाहन किंवा सोने खरेदी, मुंडन संस्कार. परंतु हे करता येतात. नित्यकर्म, वार्षिक श्राद्ध, नामकरण, डोहाळ जेवण. अधिक मासात ओटी भरण्याचे महत्त्व. विवाहित मुलीने आपल्या जन्मदात्या आईची ओटी भरणे. याचा उद्देश दान नाही, तर आईच्या ऋणांची जाणीव आणि तिच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना. ओटीसाठी साहित्य: तांदूळ, ब्लाऊज पीस, साडी, सुकामेवा, हळद, कुंकू, बांगड्या, आरसा, कंगवा, नारळ, गोड पदार्थ, तेहतीस रुपये, तेहतीस फळे, अनारसे. आईच्या पायाला हात लावून मनापासून आशीर्वाद घ्या.
जोडवी बदलताना घ्यायची काळजी. अधिक मासात जोडवी बदलणे शुभ. फक्त चांदीची जोडवी वापरावीत, सोन्याची जोडवी टाळावीत. जुनी जोडवी कचऱ्यात टाकू नयेत. नदीत किंवा पवित्र ठिकाणी विसर्जन करावे. गुरुवार किंवा शुक्रवार सर्वोत्तम. अधिक मासातील सहा मोठ्या चुका टाळा. कांदा, लसूण, मांसाहार टाळा. वाद, अपशब्द, खोटेपणा टाळा. रविवारी व एकादशीला तुळशीला पाणी घालू नका. दान करताना स्वार्थ ठेवू नका. आळशीपणा व अहंकार टाळा. पूजा फक्त दिखाव्यासाठी करू नका. दररोजची साधी पू उपासना. स्नानानंतर तुळशीला पाणी, हळद कुंकू अर्पण. संध्याकाळी दिवा, तुळशी प्रदक्षिणा, विष्णू नामस्मरण. अधिक मास धोंड्यासारखा नसून आपल्याला धर्मसंस्कार आणि नात्याशी अधिक घट्ट जोडणारा एक पवित्र काळ आहे. या तेहतीस दिवसांचा पूर्ण लाभ घ्या, कारण या काळात केलेले पुण्य हजार पटीने फळ देते. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. अधिक मास दोन हजार सव्वीस संपूर्ण मार्गदर्शन जीवन घे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला त्याबद्दल कमेंट करून सांगा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.